अमरावती येथील रोशना राऊत या नेर येथे विद्युत मंडळात कार्यरत असून त्या सरपंच सुमित खांडवे यांच्याकडे वीज बिलाची मागणी करण्याकरता गेल्या असता खांडवे यांनी त्यांच्याशी वाद घालून त्यांना अनुचित जातीचे कर्मचारी म्हणून हिणवले, तसेच त्यांची मानहानी करून त्यांचा छळ केला, तसेच नोकरीतून पायउतार करण्यासारख्याही धमक्या दिल्याचा आरोप रोशना राऊत यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला असून त्यांनी न्यायाची अपेक्षा केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
हॅलो, हां, स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव रोशना भास्कर राऊत. मी एम ई सी बी येथे अ, कार्यरत आहे नेर सब डिव्हिजनला. अ, माझी ऑर्डर एक महिन्यासाठी उत्तर वाढवणा येथे अ, होती. त्या दरम्यान आम्ही वसुलीसाठी गेलो होतो पूर्ण टीम. अ, तर त्यामध्ये अ, जेई आमचे निमजे साहेब आणि ऑल लाईनमन स्टाफ आम्ही गेलो. तिथून वसुली आमची काही घरांमध्ये झाली आणि सतरा हजार सातशे चाळीस रुपये बिल हे अ, एका व्यक्तीचे पेंडिंग होते. ते त्या ग- गावातला सरपंच होता सुमित खांडवे म्हणून. तिथे आम्ही बिलासाठी गेलो. बिलासाठी गेल्यानंतर त्यांना आम्ही बिल मागितलं. बिल मागितल्यानंतर त्यांनी अ, आम्हाला म्हटलं का बिलिंग कंप्लेंट आहे माझी, बिलिंग कंप्लेंट आहे. तर अ, मी म्हटलं का दाखवा तुमचं बिल काय आहे ते बघू. तुम्ही एक गा- गावचे प्रतिष्ठित नागरिक आहात, तुम्हीच बिल नाही भरलं तर कोण भरणार? तर त्याने एकदम उच्च आवाजामध्ये तू इथून निघून जा, तुझ्यासारखा कर्मचारी माझ्या घरापर्यंत आतापर्यंत आलेला नाही आहे. तर त्याने शिवीगाळ केली. शिवीगाळ करून आम्ही बाहेर पडलो. सरांना म्हटलं लाईन त्याची कट केली नाही. तिथून निघून आम्ही मग अ, गेलो. तिथून गेल्यानंतर अ, त्याने अ, गडचिरोलीला तुझी ट्रान्सफर करून देतो अ, अशी शिवीगाळ करून आम्ही तिथून निघून गेलो. त्याने ते झाल्यानंतर आम्ही तिथून चार पाच लोकांच्या घरी अ, बिल भरून आम्ही तिथून जंगली धाबा येथे साडेतीनच्या दरम्यान आम्ही जेवण करायला गेलो. जेवण केल्यानंतर आम्ही जेवण करत असताना त्याने आमचा व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढून अ, मी अ, तिथे जेवण करताना वॉशरूमला गेली. वॉशरूमला गेल्यानंतर त्याने व्हिडिओ काढून आमच्या कर्मचाऱ्यांना दाखवला. दाखवल्यानंतर अ, मी वॉशरूमवरून बाहेर आली. बाहेर आल्यानंतर त्याने मला पैशाची मागणी केली का तू पैसे नाही दिले तर हा व्हिडिओ तुझा व्हायरल करणार आणि तुझ्यासारख्या अशा दलित समाजाची व्यक्ती आम्हाला नको, अशा हलकट समाजाची व्यक्ती आम्हाला नको अ, दारव्हा डिव्हिजनमध्ये, असं बोलून अ, तो तिथून निघून गेला आणि त्याने सोशल मीडियावर व्हिडिओ आमचा व्हायरल केला. ते झाल्यानंतर हा ही घटना शनिवारला झाली. शनिवारला झाल्यानंतर आम्ही अ, तिथून निघून गेलो. निघून गेल्यानंतर अ, संडेला आम्ही कंप्लेंट दर्ज केलेली नाही आहे आणि सोमवारला आम्ही अ, तिथे पोलीस स्टेशन लालखेड येथे कंप्लेंट दर्ज केलेली आहे. त्याची अजून काहीही चौकशी झालेली नाही आहे.
पोलिसांचं काय म्हणणं आलं आहे?
पोलिसांचं अजून काही म्हणणं नाही आलेलं आहे.
लोणार तालुक्यात अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आलेले पालकमंत्री मकरंद पाटील यांना विश्रामगृह येथे शिवसेना ठाकरे गटांचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी शेतकऱ्यांच्या दहा समस्यांचे लेबल चिटकवलेला पुष्पहार घालून पालकमंत्र्यांचं आगळं वेगळं स्वागत केले. पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे विदर्भात सरसकट नुकसान भरपाईचा अग्रिम सानुग्रह अनुदान कधी देणार? मागील दोन वर्षाची गारपिटीची नुकसान भरपाई कधी देणार? मागील दोन वर्षाच्या अतिवृष्टीची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार?
मागील तीन वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना कधी देणार, या आणि अशा दहा प्रश्नाचं लेबल पालकमंत्र्याच्या गळ्यातील माळेला लावले होतं. तर यावर्षी निवेदन देऊन विचारणा केली असता लवकरात लवकर या प्रश्नाची उत्तरं मिळतील अशी हमी सर्व समुदायासमोर पालकमंत्र्यांनी दिली. या प्रसंगी मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, शिवसेना ठाकरे गटाचे आशिष रहाटे, तालुका प्रमुख राजू बुधवत, शहर प्रमुख गजानन जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
जय महाराष्ट्र. आज बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंदजी पाटील साहेब हे लोणार येथील अतिवृष्टीच्या पाहणी दौऱ्यावर आले होते. त्यांना मी दहा प्रश्न, त्यांच्या जे पुष्पहार आहे त्या पुष्पहाराला दहा प्रश्नांचे टॅग करून त्यांना दहा प्रश्न विचारले की तुम्ही फक्त पाहणी दौरे करता, नुसते पंचनामे करता, यापूर्वीसुद्धा दोन वेळा अतिवृष्टी झाली मेहकर लोणार तालुक्यात, आपण पंचनामे केले, कुणालाही नुकसान भरपाई दिली नाही. पश्चिम महाराष्ट्राला सानुग्रह अनुदान देता, मग विदर्भाला का नाही? विदर्भ हा महाराष्ट्राच्या बाहेर आहे. तीन वर्षापासून कुठल्याही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, तो कधी देणार? गारपिटीची मदत कधी देणार? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार? शेतकऱ्यांचं वीज बिल माफ कधी करणार? नुसत्याच मोठ्या मोठ्या थापा, घर घर नल और नल में जल, जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत तुम्ही लोकांना पाणी कधी देणार? हे प्रश्न आम्ही पालकमंत्री महोदयांना विचारले. पालकमंत्री महोदयां महोदयांना उत्तर देणं गरजेचं होतं, पण बघतो, करतो, पाहतो हे त्यांचे उत्तर होते. शेतकरी परेशान आहे, हवालदिन आहे, शेत शेतकऱ्यांचे सगळे शेतं वाहून गेलेत, तुम्ही नुसते बांधावरून पाहणी करता आणि निघून जाता, आम्ही जाब कोणाला विचारायचं? आणि म्हणून आज पालकमंत्री साहेबांना मी जाब विचारला. त्यांनी मला वचन दिलं की मी लवकरात लवकर यावर तोडगा काढेल. जय महाराष्ट्र. मी डॉक्टर गोपालसिंग बच्छिरे.
अंजनगाव सुर्जी येथील महसूल विभाग आणि वन विभागातर्फे एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करण्यात आला. तर एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताहाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. या महसूल दिनानिमित्त अंजनगावमधील तहसील कार्यालयात उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांचं प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला.
तसेच तहसील कार्यालयाच्या परिसरात एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत तहसीलदार पुष्पा सोळंके, नायब तहसीलदार भगत आणि इतर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून नायब तहसीलदार भगत काळे, बमबोटे, लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू, तालुका कृषी अधिकारी यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
निमित्त आम्ही जे कार्यक्रम आखलेला आहे सात दिवसाचा, याच्याबद्दल आम्ही सर्व सूचना दिलेले आहे. आपल्या इथं सर्व डिपार्टमेंटचे, कृषी विभागाचे आणि दुय्यम निबंधक, वन बी, महसूल ऑफिस सर्व लोक आपण बोलावलेले होते. आणि ज्या कर्मचाऱ्यांनी चोवीस पंचवीस या वर्षात चांगलं काम केलेले, त्यांचा आम्ही उत्कृष्ट कर्मचारी म्हणून सत्कार केलेले आहे आणि त्यांना आम्ही आज प्रमाणपत्र वाटप केलेले आहे. आणि ते महसूल विभागाअंतर्गत जे सात दिवसात जे कामं होतात त्या कामाचा आम्ही सर्वांना आढावा घेतलेला आहे आणि प्रत्येकाचं मनोगत सुद्धा आम्ही व्यक्त केलेलं आहे. आणि जे शासनाच्या योजना आहेत त्या योजना आम्ही लाभार्थ्यांपर्यंत कशा पोहोचतील ते आम्ही ठरलेल्या तारखेवर करणार आहोत. आणि मंडळनीय आमचे शिबिर जे आयोजित केलेले आहे ते शिबिरसुद्धा आमचं मंडळनीय आहे. मंडळाचं एक जे स्वरूप आहे.
काँग्रेस पक्षाचे नांदेड प्रदेश अध्यक्ष सकपाळ यांनी नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्षपदी राजेश पावडे यांची नियुक्ती केली आहे. यावेळी नांदेड उत्तर मतदारसंघातून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवणार असा विश्वास राजेश पावडे यांनी व्यक्त केलाय. तर नांदेड जिल्ह्यातील जनता काँग्रेसच्याच पाठीमागे असल्याचं त्यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
करू का सुरू? महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या आज्ञेनुसार आज <clears throat> Nanded जिल्हा काँग्रेस कमिटीच्या उत्तर मला अध्यक्षपदी निवड केलेली आहे. तसेच प्रदेश कमिटीवरही आमच्या नांदेड जिल्ह्यातले चार पाच जणांची नियुक्ती केलेली आहे. आज शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो. त्यांच्या जयंतीनिमित्त आमचे खासदार यांनी दिल्लीमध्ये शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून पत्र दिले आणि मागणी केली. आणि आज मी जिल्हा अध्यक्ष झाल्याबरोबर पहिली आमची अशी मागणी केली आमच्या नांदेड जिल्ह्यातून आणि नांदेड जिल्ह्यातून की शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा.
ही एक विनंती. आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिका असो, जिल्हा परिषद असो, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढू. नांदेड जिल्हा हा पहिला काँग्रेसमयच होता आणि येणाऱ्या काळातही काँग्रेसमयच राहील. जे गेले त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण एवढं नक्की सांगतो, नांदेड उत्तर आणि दक्षिण दोन्ही मिळून आम्ही काँग्रेसचा पालिकेला साबित ठेवू आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिका, जिल्हा परिषद आम्ही स्वतः काबीज करू. नाही नाही, भाषणामध्ये मी तसं म्हणलो नाही. बारा जागा नाही, बारा वार्ड आहेत नांदेड उत्तरमध्ये. त्या वार्डाबद्दल मी असं बोललो की त्या वार्डातले सगळे जे इच्छुक आमचे काँग्रेसचे उमेदवार आहेत, मुस्लिम बांधव असोत, ओबीसीचे असोत, सर्व समाजातील जे काम कार्यक्षम आहेत त्या लोकांची मी चर्चा करून आणि मग ज्या मॅक्झिमम मी माझ्या उत्तरमधून ज्या मॅक्झिमम नगरसेवक आणि जिल्हा परिषद मेंबर निवडून आणण्याचा प्रयत्न खा करील आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नांदेड उत्तर आणि दक्षिणमध्ये चांगलं काम होईल हे असं होईल.
सर, उत्तरमध्ये
नाही, त्याचा निर्णय आता आमचे खासदार साहेब घेतील.
सर उत्तरमध्ये शिंदे शिवसेनेचे रनिंग आमदार आहेत, त्यांना कसं आव्हान देणार?
उत्तरमध्ये जे रनिंग आमचे आमदार आहेत किंवा दक्षिणमध्ये जे आमदार झाले तर हे चोरोच्या चोरो की बाजार में त्याची चोरी जनतेला सर्व माहीत झालेली आहे आणि ते कसे आमदार झाले हे सर्व जनतेला माहिती आहे, महाराष्ट्राला माहीत आहे. आज राहुल गांधी देशामध्ये आज परवा जे लोकसभेमध्ये बोलले त्यावेळेस मोदी साहेबांना चार पाच वेळेस पाणी प्यावं लागलं. आणि जी गोष्ट सच्ची बात जो रहती है वो सच्ची रहती है. आणि तुम्हाला एक सांगतो की उत्तरमध्ये जे तुम्ही जे म्हणता की नाही, उत्तरचा एक मी तर असं म्हणेल की चला ठीक आहे, त्यांनी शेवटच्या क्षणाला जी मतदान वाढावाढी केली, लफडे केली, त्याच्यामध्ये ते निवडून आलेले आहेत. तर खरा उमेदवार आमचा उत्तरचा आणि दक्षिणचा पहिला काँग्रेसचाच आलेला आहे असं माझं ठाम मत आहे.
आपण
शंभर टक्के फरक आहे. त्याचं कारण हे ते सांगतो तुमच्या परवानगीने की कारण हे आहे की काँग्रेस ही सर्व धर्मभाव सम सर्वांना घेऊन चालणारी करणारी पक्ष, जातीवादी पक्ष नाही.
नको रे.
मुस्लिम बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, तुम्हाला सांगतो बाबासाहेब आंबेडकरांची वारसा असो, सामान्य जनता ही या सरकारला कंटाळलेली आहे. सर्व सम ओबीसीचे असो, सर्व बहुजनांचे सर्व कार्यकर्ते, नेते, सर्वजण आता काय झाले माहिती आहे का, येणाऱ्या काळामध्ये फक्त त्यांनी काही लफडे करू नयेत आणि पेट्यामध्ये इकडे तिकडे जर घोळ केले तर त्याला आपण काय करू शकतो, पण एवढं नक्की की आज जनता आमच्या पाठीमागे आहे, एवढे राहुल गांधीच्या मागे आहे, महाराष्ट्रात काँग्रेसच्या मागे आहे.
माजी आमदार नवनिर्वाचित मध्यवर्ती जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब, या नवीन नूतन महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीमध्ये प्रदेश उपाध्यक्ष झालेले पट्टीचे वक्ते, बहुजनांचे नेते, आमचे मार्गदर्शक प्राध्यापक यशपालजी भिंगे सर, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माजी प्रदेश सरचिटणीस गोडतकर साहेब, नव नूतन जिल्हाध्यक्ष आमचे पावडे साहेब, राजेशजी पावडे साहेब, नूतन प्रदेश सरचिटणीस माननीय दिनेश.
राठोड, तसेच प्राध्यापक मिंगे सर, तसेच जिल्हा अध्यक्ष दक्षिण माजी आमदार बेटबोरीकर, पक्षाचे आमदार नवीन नवनियुक्त माझे सहकारी मित्र राजेश पावडे, जिल्ह्यातले सर्व फ्रंटलचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, सेवादल.
अकोट तालुक्यातील मुंडगाव लहुजी नगर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. लखन बोरकर यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पत्रकार विशाल गवई यांनी भूषवले, तर शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करत असलेले प्रदीप गवई, सागर गवई यांच्यासह प्रतीक खन्नाळे आणि पत्रकार विशाल गवई यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आहे. याचबरोबर अकोट ग्रामीण पोलीस स्थानकाचे ठाणेदार किशोर जुनघरे आणि शिवकुमार तोमर यांचा देखील शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. तर संपूर्ण गवई कुटुंबियांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. वाशिम जिल्ह्याच्या रिसोड शहरात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून अण्णाभाऊ साठे यांच्या हजारो अनुयायांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. तर यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर विभागातील हौशी नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये ठेका धरला. अवघ्या दीड दिवस शाळेत पाऊल ठेवलेल्या अण्णाभाऊ साठे यांनी आयुष्याच्या अनेक अडचणीवर मात करत साहित्यरत्न पद भूषवलं. अशा या लोकशाहिरांची जयंती रिसोड नगरीत अत्यंत उत्साहाने साजरी करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. राज्याचे मदत आणि पुनर्वसन तसेच बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी शुक्रवारी लोणार सिंदखेड राजा मेहकर तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तर या नुकसानीचे आठ दिवसात पंचनामा करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. यावेळी सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर उपस्थित होते. त्यानंतर पार पडलेल्या Patrakar Parishad शेतकरीची आत्महत्या हे दुर्दैव आहे, या आत्महत्या रोखण्यासाठी उपाययोजना करण्याच्या प्रयत्नात सरकार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर हर्षवर्धन सपकाळ यांच्या टीकेला उत्तर देताना त्यांच्या बोलण्याला आपण महत्त्व देत नसल्याचं वक्तव्यही त्यांनी यावेळी केले.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आत्महत्या केलेली आहे. दिवसाला राज्यात तेरा शेतकरी एका दिवसाला आत्महत्या करत असल्याची आकडेवारी समोर आली. शेतकरी आत्महत्या कमी करण्यासाठी काय नेमकी धोरणं येण्याची शक्यता आहे?
नाही, मुळामध्ये शेतकरी आत्महत्या या राज्यामध्ये, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये होणं हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी घटना आहे. मुळामध्ये शेतकरी हतबल का होतो असा आपल्याला सगळ्यांना प्रश्न आहे. मग कधी नैसर्गिक आपत्ती असते, म्हणजे त्यामध्ये अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, दुष्काळ असेल किंवा काही ठिकाणी कर्जबाजारी शेतकरी झाला, अपेक्षित उत्पन्न नाही निघालं, असे काही अनेक कारणं आहेत. आणि ह्या ज्या आत्महत्या घडतायत यामध्ये निश्चितपणानं काही गोष्टी म्हणजे त्यामध्ये खऱ्या पण आहेत. आणि जे प्रकरणं यामधली पडताळणी होते, विशेषतः पहिली पडताळणी तालुका स्तरावर होते, त्यानंतर कलेक्टरच्या स्तरावर त्याची अंतिम पडताळणी होते आणि मग मृत्यू कशामुळे झाला हे डिक्लेअर होतं. यामध्ये जे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या आत्महत्या होत आहेत यांना मदत करण्याची भूमिका ही शासनाची आतापर्यंत राहिलेली आहे. या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचं प्रबोधन करणं, त्यांना मानसच्या म्हणजे मानसिकदृष्ट्या त्यांना खंबीर करण्याच्या संदर्भात सुद्धा काही प्रयोग शासन या निमित्तानं करते. आणि आपलं जे अमरावतीचं कृषी विद्यापीठ आहे, अको सॉरी अकोल्याचं पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, याच्या माध्यमातून सुद्धा आणि त्यांच्या नावाला अनुसरून सुद्धा एक आम्ही त्या ठिकाणी एक मंडळ स्थापन केलेलं आहे. त्या अनुषंगानं काही विविध प्रकारच्या योजना आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्याकरता निश्चितपणानं प्रयत्नशील शासन त्या ठिकाणी या संदर्भात प्रयत्न करतो.
कृषी मंत्र्यांच्या खरं तर खाते बदल करण्यात आला आणि त्यामुळे त्यांना जे क्रीडा खातं देण्यात आलं आहे त्याच्यावरून आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ते सभागृहामध्ये चांगले पत्त्याचा खेळ खेळतात, त्याच्यामुळे त्यांना क्रीडा खातं देण्यात आलं.
काय होतं, हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते विरोधक आहेत, महायुतीचे विरोधक आहेत आणि काँग्रेस पक्षाचे प्रमुख असल्यामुळं त्यांना हे असं बोललंच पाहिजे. ते जर असं नाही बोलले तर लोकांचं लक्ष कसं त्यांच्याकडे वेधलं जाणार? त्यामुळं ते काय बोलले याला मी काही फार महत्त्व देत नाही.
छगन भुजबळ असं म्हणतायत की अजितदादा कृषी खातं द्यायला मला आग्रही होते मला देण्यासाठी.
नाही, आता तो विषय काही मला माहीत नाही, त्याच्यावर मी काही बोलू शकत
तुम्हाला काय वाटतं, कृषी खातं त्यांना दिलं चांगलं नाही देऊ शकते शेतकऱ्यांना?
नाही. मला काहीच माहीत नाही. तुम्ही हे पहिल्यांदा मी ऐकतोय, म्हणजे तुम्हाला या आतल्या गोष्टी ज्या मलाही माहीत नाही त्या तुम्हाला कशा कळतात हेच मला आश्चर्य वाटतं.
Okay, thank you.